आपल्याला तू आवडला.
ओके मित्रांनो, आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती टायटल थंबनेल बघून आपण आजचा व्हिडिओ जबरदस्त केलं. ओके, आणि इंस्टाग्राम खूप आहे मित्रांनो रील्स आहे व्हायरल होते, त्यामुळे आपण बनवलेलं आहे. ओके, तर खूप खूप व्हायरल होते, तुम्ही देखील इंस्टाग्राम अपलोड करून व्हायरल होऊ शकता. ओके, तर आज आहे ते मॅक्सिमल आहे, मॅक्सिमल वापरता येत नाही तर मला कमेंट करा. ओके, आणि एक वेळेस तुम्हाला दाखवतो मॅक्सिमल कसं वापरायचं. ओके, तिकडे याच्यावरती क्लिक केल्यानंतर इंटरनेट चालू ठेवा तुमचं. ओके, मी इथे इंटरनेट चालू करतो. ओके, त्या अपलोड मॅक्सिमल फाईलवरती क्लिक करायचं. ओके ओके, अपलोड मॅक्सिमल फाईलवरती क्लिक करायचं. आता माझ्या परवाचं म्हणजे ही परवाच्या व्हिडिओचं मी डाउनलोड करून ठेवलेलं आहे. ओके, तुम्हीच अशा प्रकारे डाउनलोड करून घ्यायचं. ड्राईव्हला अपलोड करेन किंवा टेलिग्रामला अपलोड करेन. टेलिग्रामला तुम्हाला डाउनलोड जॉईन व्हायलाच पाहिजे. ओके, तिकडे डेली मटेरियल सोडत असतो आणि अपडेट देखील प्रोव्हाइड करत असतो. ओके, आणि तिथे तुम्हाला काय करायचं, डाउनलोड करून घ्यायचं. तुमच्या अशा प्रकारे कुठेही तुमचं डाउनलोडच्या ऑप्शनमध्ये येईल, अशा प्रकारे ओपन करून घ्यायचं. आता ओपन केल्यानंतर प्रोजेक्ट तुमचा अशा प्रकारे 100% झाल्यानंतर आता अलाइट मोशन अपडेट आलेलं तुम्हाला 2-3 दिवसात मिळेल. अशा प्रकारे तुम्हाला दिसते का मला कमेंट करून नक्की सांगा. एकदा बॅक या. आता कंटिन्यूटीवरती क्लिक आहे, कंटिन्यू टाईमलाईनवरती क्लिक करायचं. ओके, तर आणखीन एकदा आलेलं आहे बघा. तुम्हाला असा अपडेट येत असेल तर मला कमेंट करा. ओके ओके, तर बघू शकता ही प्रोजेक्ट आलेला आहे. ओके, आल्यानंतर आता मी काय करायचं आहे, ही प्रोजेक्ट डेट मारणार आहे. आपला प्रोजेक्ट नाही आत्ता. ओके, तर आत्ता प्रोजेक्ट आपला हा आहे. ओके, हा असल्यानंतर आता काय करायचं, तुम्हाला सॉन्ग दिसणार नाही. सॉन्ग तुम्ही मी दिला असेल डाउनलोड करून घ्या, इथे प्लस ॲड करून घ्या. ओके, इथे मी दिला असेल सॉन्ग ते ॲड करून घ्या. आणि सगळे ग्रुपला हाईट आहेत. ओके, इथं डोळ्याचा ऑप्शन दिसते. ओके, ते हाईट ऑन करायचं. ओके, पटापट असे पण ऑन करा. आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर लाईक सबस्क्राईब करा, कारण का इथून पुढे ट्रेंडिंग टॉपिकच्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे. चॅनलचं देखील नाव पण Trending Ajay Creation नाव आहे, त्यामुळे ते आत्ताच लाईक सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील महत्त्वाची करा. ओके, आता काय करायचं, जरा नाही वेळ घालता एडिटिंगला चालू करूया. ओके, आता काय करायचं, एक नंबर ग्रुपवरती क्लिक करायचं आहे आणि ॲनिमेशन कॉल मी ऑलरेडी तुम्हाला लावून दिलेला आहे, तुम्हाला ताप नको म्हणून. ओके, तर एडिट ग्रुपवरती जायचं आहे. आता तुम्हाला इथं प्लसवरती मीडियामध्ये जायचं आहे, आपल्या मटेरियलचा फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे. मी तासपुरता इथे ते एडिटिंग टाकलेले आहे, मटेरियलचा फोल्डर नाव दुसरा असेल. ओके, आता मी रोहित शर्मा यांचं मी घेत आहे, पत्नी त्यांचं. ओके, तर फोटो मी घेतो. ओके, अशा प्रकारे घेतल्यानंतर इथं ओढायचं आहे आणि अशा फोटोला खाली घ्यायचं आहे. मी पट्टी माझे टेक्स्ट माझ्या नावाचं इथं तिथे दिलं आहे. ओके, तर इथं आपण सेट करून घेऊया.
सर्वात आधी छोटं करूया याला, इथं आपण बरोबर सेट करून घेऊया. ओके ओके, तर बघू शकता हा फोटो आहे आपला, खाली ओढून घ्या आपल्या म्हणजे लेअरच्या इथं आणि या फोटोला झूम करायचा. ओके, थोडं लय पण नाही, अशी प्रॉपर दिसायला पाहिजे मित्रांनो. किंवा असं तुम्ही बॅकग्राऊंडला केला तर तुमचा इमेज असा दिसणार आहे. ओके, तर खराब दिसणार आहे. ओके, तर त्याकरता प्रॉपर ॲड करा, वेळ जाऊन दे किती पण, फक्त एडिटिंग चांगलं करा. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे जबरदस्त केलेलं आहे. ओके, ॲनिमेशन ऑलरेडी लावून दिलेले आहे. आता काय करायचं आहे, इथं परत एकदा एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. आता मी हा घेणार आहे. ओके, इथं वाढवायचा आहे आपलं, इथंच वाढवून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा काय असेल ते कट करा आणि इमेज इथं अशा प्रकारे खाली घ्या. ओके, तर मी चारही अशा प्रकारे ग्रुप करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, बघू शकता प्रॉपर ॲड केलं. आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं ग्रुपवरती क्लिक करून इथं बॉर्डर स्ट्रोक ओपन करायचं आहे. तुम्हाला इथं व्हाईट दिले, तुमच्या फोटोच्या पण ठेवू शकता, काय अडचण नाही. फक्त 15 इथं ठेवा. ओके, करताना आणि कलर चेंजेस करू शकता, काय अडचण नाही. मी व्हाईटच सगळ्याला दिलं आहे. ओके, आता पुढे आहे ते थोडं इथं तुम्हाला 9.21% प्लसवरती मीडियामध्ये जायचं आहे, एक फोटो घ्यायचा आहे, इथं वाढवायचं, 3 डॉट पिल कॉम्पोजिशनवरती क्लिक करा. इथं ॲरो दिसते का? ओके, आणि तो बरोबर प्रॉपर ॲड करायचा आहे. ओके, आणि तुम्ही देखील यांचा फॅन आहे का मला कमेंट करा. ओके, आणि मुंबई इंडियनवरती व्हिडिओ हवा आहे का कमेंट करा. ओके, तर आता हा घेणार आहे इमेजेस. ओके, तशा प्रकारे झालेलं आहे. ओके, आता काय करायचं, तुम्हाला इथं यायचं आहे, प्लस जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. एक तुम्हाला व्हिडिओ दिला असेल 2 मिनिटाचा, त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आणि इथं बिल्डिंग ऑप्शन लायटर निलोड इफेक्ट ॲड करायचा आणि तोच आता बॅक यायचं. इथं प्लसचं बटन कॉपी लेअर करा, म्हणजे हा इफेक्ट कॉपी येईल, जेणेकरून आपल्या व्हिडिओवरती एक अट्रॅक्टिव्ह दिसेल. ओके, परत एकदा यायचं इथं, आता पुढं इथं यायचं आहे, इथे तुम्हाला PNG दिलं असेल PNG add करा, करायचं असतं करणं ते किंवा करू नका. ओके, तर मी केलेला आहे यूज, तुम्ही करू शकता. इथं ॲड करता इथं मुवमध्ये रोटेशनवरती जाऊन 2% ठेवायचं आहे. ओके, इतकंच ठेवायचं आहे. आता इथे यायचं आहे, पुढे यायचं आहे, इथं तुमचं टेक्स्टवरती जावा आणि तुमचं इथं सोशल मीडिया कुठलं असेल तर तुम्ही टाकू शकता. ऑलरेडी मी सेक्युरिटी पॅकमध्ये आपल्या सेक्युरिटी काय फ्रीच आहे सोडा. ओके, तर इम्पॉर्टंट करायचं असेल ते देखील तुम्ही ही करा. ओके, मॅक्सिमलमध्ये वापरू शकता, मॅक्सिमलमध्ये फोटो दिसतात का सांगा. ओके, तर बघू शकता. ओके, लोगो मी ॲड करून घेतले. तर टाईमलाईनवरती बरोबर घ्या, कलरवरती क्लिक करून व्हाईट कलर ठेवा, कोणताही फॉन्ट ॲड करा. तुम्हाला अशा परत डायरेक्ट तुम्ही कॉपी करू शकता, काय अडचण नाही. तर बॅकचं बॅकग्राऊंड आहे ते अनेबल्ड करून ते लास्टपर्यंत ओढून घ्या. आणि तर बघू शकता इथं छोटं करायला पण लोगो मोठा ठेवायचा नाही, कारण का डाउनलोड कोण करून घेत नाही. ओके, तर थोडा मोठा ठेवा. ओके, इथं ठेवतो, खाली सेट करतो. आता इफेक्ट अप्लाय करायचा आहे, त्याआधी ते व्हिडिओवरती एक प्लस मीडियामध्ये जायचं आहे, 1 नंबरवरती यायचं आहे. हा व्हिडिओ दिला असेल तो ॲड करा. टाईमलाईन थोडं कमी आहे, या व्हिडिओवरती क्लिक करा, इथं बरोबर बीटपाशी या, इथे गडायचं टाईमलाईनचं ऑप्शन टाईमलाईन वाढवायचं थोडं यायचे. ओके, कट करा. ओके, आता याला काही इफेक्ट द्यायचं नाही, फक्त बॅकग्राऊंडला याला घ्यायचं आहे. ओके, बॅकग्राऊंडलाच घ्यायचं आहे अशा प्रकारे. ओके, तर आता हाच इफेक्ट मी कॉपी करतो आणि जिथं जिथे आपले बीट आहेत तिथं तिथं पेस्ट करतो. एक्स्ट्रा पार्ट कट करायचा असलं करायला लागणारच आहे. ओके, तर मी पटापट पहिल्यांदा पेस्ट करून घेतो. ओके, तर इथं थोडं थोडं टाईम कमी करायचं. ओके, आता याला लॉंग प्रेस करून बॅकग्राऊंडला ॲड करून घ्यायचं आहे. मी पटापट ते करून घेतो. ओके, तर बघू शकता अजून सबस्क्राईब कमेंट टाकायचं मित्रांनो करा. ओके, तेवढं करायला लागते, फ्री असते. आता इफेक्ट अप्लाय करायचा, बॅक घ्यायचा आहे, सेक इफेक्ट पॅक ओपन करून घ्यायचं आहे. एक नंबरचा एकच इफेक्ट आहे, तो कॉपी करायचा, 10 डॉट कॉपी इफेक्ट. इथनं तुम्ही हे टेक्स्ट लेअर कॉपी करू शकता, काय अडचण नाही. ओके, आता याच्या व्हिडिओमध्ये इथं आपले दोन फोटो आहेत, त्याला फक्त पेस्ट मारायचं. पेस्ट मारायला ते इफेक्ट झालं का ऑलरेडी बघा सर्व. आणि सर्व झाल्यानंतर इथे एअरपोर्टवरती क्लिक करायचं आहे आणि रिझल्ट 7 10 पण आपल्या आपल्या गेले मिस करण्यास सुरुवात करायचं. पुढची मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओ कुठला वेळेस कमेंट करा, तो पण बघा, तो चॅनल बघा, तो पण क्रिएटर बना, तो पण जय हिंद जय महाराष्ट्र.